आज आपण खास मकर संक्रांतीसाठी पारंपरिक पद्धतीने तिळगुळाची पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तिळगुळाच्या पोळ्या बनवण्याची अगदी सोपी पद्धत भरपूर टिप्ससहित दाखवलेली आहे, ज्यामुळे पोळ्यांमध्ये सारण अगदी काठोकाठ सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल आणि पोळ्या अगदी खुसखुशीत बनतील. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला सगळ्यात आधी आपण पोळ्यांसाठी तिळगुळाचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 वाटी प्रमाणामध्ये गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला शक्यतो अनपॉलिश्ड वापरायचे आहेत. गावरान तिळामध्ये जो स्वाद असतो तो पॉलिश तिळामध्ये येत नाही. आता हे पांढरे तीळ आपल्याला मंद आचेवर चांगले 7 ते 8 मिनिटं चांगले गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर प्रमाणापेक्षा थोडे जास्त भाजले गेले तर त्याची कडवट चव आपल्याला पोळ्या खाताना लागते. त्यामुळे अशा प्रकारे तीळ व्यवस्थित गरम झाले आणि हलके चटचट उडायला लागले की लगेच आपण ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण याच पॅनमध्ये 1 वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणे अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगदाण्यांची सालं अगदी व्यवस्थित आता सुटून येत आहेत. याचा अर्थ आपले शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. हे शेंगदाणे सुद्धा आपण एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊयात. आता आपल्या सारणाला छान खमंगपणा आणि एकसंधपणा येण्यासाठी आपण अर्धी वाटी बेसन मंद आचेवर भाजून घेणार आहोत. हे बेसन सुद्धा आपल्याला मंद आचेवर तूप वगैरे काहीही न टाकता असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला बेसन कच्चं असताना ते असं पॅनला हलकं चिकटून बसत आहे. जसजसं तुमचं बेसन व्यवस्थित भाजलं जातं तसं त्याचा कणनकण व्यवस्थित फुलून येतो आणि ते पॅनला अजिबात चिकटत नाही. तुम्ही ते बघू शकता आपल्या बेसनाचा रंग हलका बदललेला आहे आणि ते अगदी मोकळंसुद्धा झालेलं आहे. आता आपण हे बेसनसुद्धा एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊयात. आता आपण जे भाजून थंड करून घेतलेले तीळ आहेत ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करत अशा प्रकारे अगदी बारीक असं तिळाचं कूट तयार करून घ्यायचं आहे. हे कूट जर आपण व्यवस्थित असं बारीक केलं नाही तर पोळ्या हमखास फुटतात. आता हे तिळाचं कूट आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच मिक्सर जारमध्ये आपण भाजून थंड केलेल्या शेंगदाण्यांचं कूट तयार करून घेणार आहोत. इथे मी शेंगदाण्यांची सालं बऱ्यापैकी काढून घेतलेली आहेत. तुम्हाला जर सालासकट शेंगदाणे वापरायचे असतील तरीसुद्धा चालतील.
तुम्ही बघू शकता अगदी सेम मेथडने आपण शेंगदाण्याचं सुद्धा अगदी बारीक असं कूट तयार करून घेतलेलं आहे. आता आपण या तीळ आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये सुरुवातीला जे भाजून थंड करून घेतलेलं बेसन होतं ते घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपण एकदा व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता हे तीनही जिन्नस व्यवस्थित असे एकजीव झाले की आपण यामध्ये 2 वाटी प्रमाणामध्ये किसलेला गूळ घालणार आहोत आणि त्यासोबतच सारणाला छान असा स्वाद येण्यासाठी अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित एकसारखे बारीक वाटले गेलेले आहेत. आता आपल्याला या मिश्रणाचा एक लाडू वळून पाहायचा आहे. लाडू जर खूप जास्त कडक वाटत असेल तर हे सारण मऊ करण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा तूप घालू शकतो किंवा हलका एक पाण्याचा शिंतोडा मारू शकतो. आता आपण तिळगुळाच्या पोळ्यांसाठी कणिक मळून घेऊयात. त्यासाठी ज्या वाटीने मी सगळं साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 3 वाटी प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या तिळगुळाच्या पोळ्या छान खुसखुशीत होण्यासाठी इथे आपण 1 मोठा चमचा बेसन या गव्हाच्या पिठामध्ये घालणार आहोत. त्यासोबतच घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि 1.5 ते 2 चमचे तुपाचे मोहन. आता हे तुपाचं मोहन आपण सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. अशा प्रकारे तुपाचे मोहन आवर्जून या कणकेमध्ये घालावे, त्याच्यामुळे आपल्या पोळ्या अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत, उलट खूप जास्त खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला व्यवस्थित असं मोहन सगळीकडे लागलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करून व्यवस्थित मौसूद अशी कणिक मळून घेणार आहोत. आता इथे कणिक मळताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, आपल्याला ही कणिक चपात्याच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्ट आणि पुऱ्यांच्या कणकेपेक्षा थोडीशी सैलसर अशी मळायची आहे. तुम्ही बघू शकता आपली कणिक व्यवस्थित अशी एकसारखी मळून तयार झालेली आहे. आता आपण यावर 1-2 चमचे तेल घालून पुन्हा एखाद मिनिटभरासाठी ही कणिक व्यवस्थित मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली कणिक अगदी परफेक्टली मळून तयार झालेली आहे. आता आपण हिला रेस्ट करण्यासाठी झाकून एक 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. 15 मिनिटांनंतर मी अशा प्रकारे कणकेचे लिंबा एवढे गोळे तयार करून घेतलेले आहेत. चला आता आपण पोळ्या बनवण्यासाठी सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी कणकेचा एक पेढा घेतलेला आहे आणि त्याची मी अशा प्रकारे खोलगट वाटी तयार करून घेत आहे. आपण पुरणपोळीसाठी जसं पुरण भरताना वाटी तयार करून घेतो तशीच सेम वाटी आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे.
आता जितक्या आकाराचा आपण कणकेचा गोळा घेतला होता तेवढाच आकाराचा सारणाचा गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. दोन्ही अंगठ्यांच्या साहाय्याने हा सारणाचा गोळा फोडून आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे एका हाताच्या साहाय्याने ही वाटी अशी गोल गोल फिरवत फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी भरपूर सारण भरून हा उंडा आता आपला तयार झालेला आहे. आता याला आपण गव्हाच्या पिठामध्ये थोडासा घोळवून घेणार आहोत आणि मग पोळपाटावर ठेवून आपण अगदी हलक्या हाताने याला असा व्यवस्थित थोडासा प्रेस करून घेणार आहोत. तुम्ही अशा प्रकारे दोन्ही हातांचा उपयोग करून सुद्धा याची पारी बनवून घेऊ शकता. ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे, कारण यामुळे आपलं सारण अगदी एकसारखं सगळ्या पोळीमध्ये पसरण्यासाठी खूप मदत होते. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला ही तिळगुळाची पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी एकदा लाटणं फिरवून घेत आहे आणि परत एका हाताच्या साहाय्याने ही पोळी फिरवून घेत आहे. असं केल्यामुळे आपलं सारण व्यवस्थित सगळ्या पोळीमध्ये पसरतं आणि शिवाय पोळी फाटण्याची शक्यतासुद्धा खूप कमी होते. जेव्हा जेव्हा गरज वाटेल तेव्हा आपल्याला कोरडं गव्हाचं पीठ या पोळीवर लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली तिळगुळाची पोळी अगदी न फाटता व्यवस्थित लाटली गेलेली आहे आणि शिवाय त्याचं सारणसुद्धा अगदी काठोकाठ पसरलेलं आहे. आता आपण ही तिळगुळाची पोळी भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी हा तवा मध्यम गरम करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पोळीला असे हलके छान फोड यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ही पोळी पलटी करून घेणार आहोत. तिळगुळाच्या पोळ्या या नेहमी मंद किंवा मध्यम आचेवर भाजाव्यात, त्यामुळे आपली पोळी खूप दिवस टिकण्यासाठी मदत होते आणि ती चिवट किंवा वातड न होता छान खुसखुशीत बनते. तेल किंवा तूप न लावता आपल्याला या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली तिळगुळाची पोळी छान अशी फुगत सुद्धा आहे. दोन्ही बाजूनी पोळी छान खरपूस भाजली की आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली तिळगुळाची पोळी अगदी खरपूस आणि खुसखुशीत अशी भाजली गेलेली आहे आणि शिवाय त्यामधलं सारणसुद्धा अगदी सगळीकडे व्यवस्थित एकसारखं पसरलं गेलेलं आहे. तर खवय्यानो, या मकर संक्रांतीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खुसखुशीत छान 7 ते 8 दिवस टिकणाऱ्या तिळगुळाच्या पोळ्या नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.